नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो ऐकून कदाचित तुम्हाला धक्का बसेल किंवा तुम्ही विचार कराल, असं कसं शक्य आहे? पण खरं सांगतो, आजची चर्चा तुमच्या नात्यांकडे पाहण्याचा दृष्टिकोन पूर्णपणे बदलून टाकेल. आपण एका मानसशास्त्रीय तंत्राबद्दल बोलणार आहोत जे अनेकदा नातं अधिक घट्ट करण्यासाठी किंवा एखाद्या स्त्रीचं लक्ष वेधून घेण्यासाठी अत्यंत प्रभावी ठरतं. ते म्हणजे दुर्लक्ष करण्याचं मानसशास्त्र. हे ऐकून तुम्हाला वाटेल की दुर्लक्ष करणं म्हणजे तर नात्यात दुरावा आणणं, पण यामागे काही ठोस मानसशास्त्रीय कारण आहेत जे स्त्रीच्या मनावर कसा परिणाम करतात हे आपण आज सविस्तरपणे पाहणार आहोत. चला तर मग या मनोरंजक आणि तितक्याच महत्त्वाच्या प्रवासाला सुरुवात करूया. नंबर एक, सहज मिळालेल्या गोष्टींची कदर नसते. मानवी स्वभावच असा आहे की जी गोष्ट आपल्याला सहज उपलब्ध होते तिची किंमत आपल्याला फारशी वाटत नाही. महिलांच्या बाबतीतही हेच लागू होतं. त्यांना पुरुषांकडून लक्ष आणि आपुलकीची स्वाभाविकपणे अपेक्षा असते, पण जेव्हा तुम्ही त्यांना हे लक्ष अगदी सहज आणि सतत देता तेव्हा त्या त्याची फारशी कदर करत नाहीत. उलट ते गृहीत धरतात. त्यांना वाटतं की हे तर असंच असायला हवं, यात विशेष काय. या उलट जेव्हा तुम्ही त्यांना लगेच लक्ष देत नाहीत किंवा तुम्ही नेहमीच त्यांच्यासाठी उपलब्ध नसता किंवा त्यांना कुठेतरी काहीतरी कमी पडत असल्यासारखं वाटतं, त्यांना तुमची अनुपस्थिती जाणवते आणि म्हणूनच त्या तुमची आपुलकी मिळवण्यासाठी, तुमचं लक्ष वेधून घेण्यासाठी अधिक प्रयत्न करू लागतात. जी गोष्ट मिळवण्यासाठी कष्ट घ्यावे लागतात ती अधिक मौल्यवान वाटते आणि तिची किंमत अधिक असते. हेच यामागील मुख्य मानसशास्त्र आहे. नंबर दोन, नकारामुळे वाढते उत्सुकता आणि जिंकण्याची इच्छा. महिलांना नाकारले जाणे अजिबात आवडत नाही. त्यांच्या आत्मसन्मानाला तो एक धक्का असतो आणि त्यांना ते टाळण्यासाठी काहीही करायला त्या तयार असतात. जेव्हा एखादा पुरुष त्यांना नाकारतो किंवा त्यांच्याकडे दुर्लक्षित करतो तेव्हा त्यांच्या मनात एक प्रकारची तीव्र अस्वस्थता निर्माण होते. माझ्यासारख्या व्यक्तीला कोणी कसं नाकारू शकतं असा विचार त्यांच्या मनात येतो. यामुळे त्या पुरुषाबद्दल अधिक जाणून घेण्याची, त्याला जिंकण्याची आणि त्याला स्वतःकडे आकर्षित करण्याची तीव्र इच्छा त्यांच्यात निर्माण होते. हा एक प्रकारचा मानसशास्त्रीय खेळ आहे जिथे नाही हे उत्तर त्यांना हो मध्ये बदलण्यासाठी प्रवृत्त करतं. त्या पुरुषाला जिंकण्यासाठी, त्याच्या नजरेत येण्यासाठी ते अधिक प्रयत्न करू लागतात, कारण त्यांना ते नाकारले पण सहन होत नाही आणि ते दूर करण्यासाठी त्या काहीही करायला तयार असतात. नंबर तीन, नाईस गाय बनण्याचा तोटा आणि तुमच्या महत्त्वाची जाणीव. अनेकदा पुरुष खूप नाईस गाय बनण्याचा प्रयत्न करतात. ते नेहमी महिलांसाठी उपलब्ध असतात, त्यांच्या प्रत्येक गोष्टीत मदत करतात आणि कधीही नाही म्हणत नाहीत. सुरुवातीला हे वर्तन चांगले आणि आकर्षक वाटू शकते, पण कालांतराने महिला या नाईस गाय वृत्तीला गृहीत धरू लागतात. त्यांना वाटतं की हा नेहमीच उपलब्ध असणार आहे, त्यामुळे त्याला विशेष महत्त्व देण्याची गरज नाही किंवा त्याच्यासाठी विशेष काही करण्याची गरज नाही. अशा स्थितीत जर तुम्ही खूप दयाळू असाल आणि तिने तिने तुम्हाला गृहीत धरलं असेल तर तिच्यापासून काही काळ दूर जाणे आणि तिला दुर्लक्ष करणे महत्त्वाचे ठरते. यामुळे तिला तुमच्या अनुपस्थितीची तीव्र जाणीव होईल आणि तिला तुमचं खरं महत्त्व कळेल. तुमच्या अभावामुळे तिच्या आयुष्यात काय फरक पडतो हे तिला अनुभवता येईल, ज्यामुळे तुमच्याबद्दलचा तिचा दृष्टिकोन बदलू शकतो.
नंबर चार, दुर्लक्ष केल्याने बसतो मानसिक धक्का आणि वाढते ओढ. महिला आतून खूप हळव्या आणि संवेदनशील असतात. त्या बाहेरून कितीही कणखर आणि आत्मविश्वासू दिसत असल्या तरी त्यांना दुर्लक्ष केल्यावर खूप मानसिक त्रास होतो आणि त्यांच्या मनाला एक प्रकारचा धक्का बसतो. जेव्हा त्यांना जाणवतं की त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं जातंय, तेव्हा त्यांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण होतात. माझ्याकडे दुर्लक्ष का होतंय? माझ्यामध्ये काही कमी आहे का? मी आता पूर्वीसारखे आकर्षक नाहीये का? अशा विचारांमुळे त्या बैचैन आणि अस्वस्थ होतात. याच अस्वस्थतेमुळे त्या तुमचं लक्ष वेधून घेण्यासाठी, तुमच्याकडून पुन्हा आपुलकी मिळवण्यासाठी तुमच्याकडे येतात. त्यांना पुन्हा महत्त्व मिळाल्याबद्दल सिद्ध करायचं असतं आणि त्यासाठी त्या कोणतीही गोष्ट करायला तयार असतात. त्यांच्या स्वाभिमानाला आणि आत्मविश्वासाला बसलेला हा धक्काच त्यांना तुमच्याकडे परत येण्यास भाग पाडतो, कारण त्यांना पुन्हा एकदा महत्त्वाचं आणि हवं असलेलं वाटायचं असतं. नंबर पाच, दुर्मिळ गोष्टींचे आकर्षण आणि तुमच्या मूल्यांची वाढ. मानवी स्वभावानुसार जी गोष्ट कमी प्रमाणात उपलब्ध असते किंवा जी मिळवण्यासाठी जास्त मेहनत करावी लागते, तिची किंमत आपल्याला नेहमीच जास्त वाटते. उदाहरणार्थ, सोनं महाग असतं कारण ते सहज उपलब्ध नसतं, ते दुर्मिळ असतं. अगदी याच प्रकारे जेव्हा तुम्ही लगेच प्रतिसाद देत नाही किंवा नेहमीच उपलब्ध नसता, तेव्हा स्त्रिया तुम्हाला जास्त महत्त्व देऊ लागतात. त्यांना वाटतं की तुम्ही एक मौल्यवान व्यक्ती आहात जे सहज हातात येत नाही. तुमच्यातील ही दुर्मिळता त्यांना तुमच्याकडे अधिक आकर्षित करते. यामुळे त्या तुमचं लक्ष मिळवण्यासाठी किंवा तुमच्या जवळ येण्यासाठी अधिक प्रयत्न करतात. ही मानवी मनाची एक नैसर्गिक प्रवृत्ती आहे, जिथे मिळवणे कठीण असलेल्या गोष्टींबद्दल कुतूहल आणि ओढ जास्त असते. म्हणूनच जेव्हा तुम्ही थोडं अंतर ठेवता, तेव्हा त्यांना तुमच्याबद्दल जास्त उत्सुकता वाटते आणि त्या तुमच्यासाठी अधिक प्रयत्न करायला लागतात. नंबर सहा, प्रेमातील थरार आणि पाठलाग. बऱ्याच स्त्रियांसाठी प्रेम म्हणजे केवळ भावना नसून त्यात एक प्रकारचा रोमांच आणि पाठलाग अपेक्षित असतो. त्यांना नात्यात नेहमी काहीतरी नवीन, थोडं अनपेक्षित आणि आव्हानात्मक हवं असतं. जेव्हा तुम्ही त्यांना सतत लक्ष देता आणि नेहमी त्यांच्यासाठी उपलब्ध असता, तेव्हा त्यांना तो थरार किंवा पाठलागाची भावना अनुभवता येत नाही जी त्यांना हवी असते. अशा वेळी त्यांना असं वाटतं की हे नातं खूप सरळ, सोपं आहे आणि त्यात कोणतंही आव्हान नाहीये. पण जेव्हा तुम्ही त्यांना थोडं दुर्लक्षित करता किंवा लगेच प्रतिसाद देत नाही, तेव्हा त्यांना तुमच्या मागे धावण्याची, तुम्हाला जिंकण्याची संधी मिळते. हाच पाठलाग त्यांना अधिक रोमांचक वाटतो आणि त्या याला प्रेमाची एक उत्सुकता म्हणून पाहतात. यामुळे त्यांच्या मनात तुमच्याबद्दलची ओढ वाढते आणि त्यांना तुम्ही अधिक आकर्षक वाटता. थोडक्यात, प्रेमात थोडी कमी उपलब्धता त्यांना अधिक उत्सुक बनवते आणि नात्यात एक वेगळाच उत्साह निर्माण करते. नंबर सात, आव्हानात्मक पुरुषांचे चुंबकत्व, एक मानसशास्त्रीय कोडे. महिलांना असे पुरुष अधिक आवडतात जे त्यांना मानसिक आव्हान देतात. ज्या पुरुषांच्या मनात काय चाललंय हे लगेच समजत नाही, जे सहजपणे वाचता येत नाही, असे पुरुष त्यांना जास्त आकर्षक वाटतात. असे पुरुष स्त्रियांना विचार करण्यास प्रवृत्त करतात आणि त्यांना त्या पुरुषाला समजून घेण्यासाठी अधिक प्रयत्न करावे लागतात. हे त्यांच्यासाठी एक प्रकारचं आव्हानात्मक कोडं असतं.
जे सोडवण्यासाठी त्या उत्सुक असतात आणि ते आव्हान स्वीकारायला त्या तयार असतात. म्हणूनच जेव्हा एखादा पुरुष दुर्लक्ष करतो किंवा रहस्यमय वागतो, तेव्हा स्त्रियांना त्याच्याबद्दल अधिक कुतूहल वाटतं. अशा पुरुषाच्या मागे लागण्यात, त्यांना समजून घेण्यात आणि त्यांना जिंकण्यात त्यांना अधिक मजा येते, कारण त्यांना त्यात एक वेगळाच थरार आणि उत्सुकता जाणवते. हे कुतूहल त्यांना त्या व्यक्तीकडे सतत आकर्षित करत राहतं. नंबर आठ, अनपेक्षिततेचे जादुई आकर्षण, हॉट अँड कोल्ड तंत्र. हॉट अँड कोल्ड म्हणजे कधी खूप लक्ष देणं आणि कधी पूर्णपणे दुर्लक्ष करणं. असं वर्तन अत्यंत आकर्षक ठरतं. यामागे अनपेक्षित बक्षिसाचं मानसशास्त्र काम करतं. जसं जुगार खेळताना पुढच्या वेळी कधी बक्षीस मिळेल हे निश्चित नसतं, पण ते मिळण्याची शक्यता असते, त्यामुळे तो खेळ व्यसन लावणारा बनतो. अगदी त्याचप्रमाणे जेव्हा तुम्ही कधी लक्ष देता आणि कधी दुर्लक्ष करता, तेव्हा स्त्रियांना तुमच्याकडून नक्की कधी लक्ष मिळेल हे अनिश्चित राहतं. यामुळे त्या तुमच्यावर अधिक लक्ष केंद्रित करतात आणि तुमची प्रत्येक कृती बारकाईने पाहतात. त्यांच्या मनात सतत एक उत्सुकता आणि अपेक्षा असते की आता काय होईल. हेच अनिश्चित आणि अपेक्षित वर्तन त्यांना तुमच्याकडे खेचून आणतं आणि ते अक्षरशः व्यसन लावणारे ठरतं. त्यांच्या मनात एक प्रकारची अस्वस्थता निर्माण होते, जी त्यांना तुमच्याबद्दल अधिक विचार करण्यास आणि तुमच्याकडे परत येण्यास प्रवृत्त करते. नंबर नऊ, ध्येयनिष्ठ पुरुष अधिक आकर्षक, स्वायत्ततेचा प्रभाव. पुरुषांमध्ये सर्वात आकर्षक गुणांपैकी एक म्हणजे ध्येयनिष्ठता आणि स्वतःच्या ध्येयांवर लक्ष केंद्रित करणं. जेव्हा तुम्ही तुमच्या स्वप्नांसाठी आणि कामासाठी वचनबद्ध असता, त्यात पूर्णपणे व्यस्त असता आणि समोरच्या व्यक्तीला लगेच लक्ष देत नाही, तेव्हा स्त्रिया तुमच्याकडे अधिक आकर्षित होतात. त्यांना वाटतं की तुम्ही एक महत्त्वाकांक्षी, स्वतंत्र विचारांची आणि स्वतःची स्वप्ने असलेल्या व्यक्ती आहात. अशा पुरुषांना स्त्रिया अधिक आदर देतात आणि त्यांच्याकडे खेचल्या जातात. तुमची ही स्वतंत्र वृत्ती त्यांना तुमच्याकडे आकर्षित करते, कारण तुम्ही तुमच्या आयुष्याचे स्वतःच शिल्पकार आहात हे त्यांना दिसून येतं. तर मित्रांनो, ही होती महिलांना दुर्लक्ष करण्याच्या मानसशास्त्रामागील नऊ प्रमुख कारणं. याचा अर्थ असा मुळीच नाही की तुम्ही नेहमी स्त्रियांना दुर्लक्ष केलं पाहिजे किंवा त्यांच्या भावनांचा अनादर केला पाहिजे, पण योग्य वेळी आणि योग्य पद्धतीने या मानसशास्त्रीय दृष्टिकोनाचा वापर केल्यास तुम्ही तुमच्या नात्यात एक नवीन ऊर्जा आणू शकता, नातं अधिक घट्ट करू शकता आणि समोरची व्यक्ती तुमच्याबद्दल अधिक विचार करेल आणि तुमच्याकडे अधिक आकर्षित होईल. लक्षात ठेवा, हा एक मानसशास्त्रीय दृष्टिकोन आहे ज्याचा वापर अत्यंत विचारपूर्वक आणि समजूतदारपणे करणं गरजेचं आहे. याचा अतिवापर किंवा गैरवापर केल्यास त्याचे नकारात्मक परिणामही होऊ शकतात. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.